आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापुरातील अभिमान श्रीनगर येथील रिद्धी सिद्धी गणेश उत्सव तरुण मंडळ येथील गणेश मंदिरामध्ये शनिवारी एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीचा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश जयंतीचा औचित्य साधून शनिवारी सकाळी श्री गणेश याग आणि त्यानंतर भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी श्रींची महापूजा आणि गुलालाच्या कार्यक्रमानंतर गणरायाची पालखी मिरवणूक काढण्यात आली.
जोडी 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 हा जोडी.
या प्रसंगी श्री गणेशाची आरती the news plus चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. अभिमानश्री मंडळाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाबाबत मंडळाचे अध्यक्ष अक्षय लोंढे तसंच ॲडव्होकेट महादेव गोटे यांनी the news प्लसशी बोलताना अधिक माहिती दिली.
पंधरा वर्षापासून आम्ही रिद्धी सिद्धी गणेशोत्सव मंडळ हा गणेश जयंती साडेतीन हजार लोकांचे संख्येने अन्नदान व रक्तदान शिबिर व शालेय साहित्य वृक्षारोपण इत्यादी आम्ही उपक्रम व पालखी रूट मार्ग प्रदक्षिणा गुलालाचा कार्यक्रम इत्यादी आम्ही मंडळातर्फे गणेश याग सर्व आम्ही ह्या मंडळातर्फे आम्ही सर्व कामे आम्ही गणेश जयंती उत्सवात करतो आहे. यावर्षीसुद्धा मी अध्यक्ष झाले असल्याने तरी स्वतः मी गणेश उत्सवामध्ये व गणेश जयंतीमध्ये पण पूर्ण मला हा मंडळ पूर्ण व माझे कार्यकर्ते सर्व माझ्या पाठीशी असल्याने मी हे कार्यक्रम पूर्ण सक्सेस करत आहे. पण इथून पुढं मला ही पण साथ मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा गणपती नवसाला पावणारा गणपती आहे. या गणपतीची ख्याती अल्पावधीतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि रिद्धी सिद्धी गणेशोत्सव मंडळातर्फे आम्ही दरवर्षी गणेश जयंती आणि गणेशोत्सव हा दोन्ही कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने साजरा करतो. यामध्ये आम्ही विविध प्रकारच्या स्पर्धा, रक्तदान शिबिर, विविध सामाजिक कार्यक्रम तसेच गरिबांना गोरगरिबांना मदत आणि गणेश जयंतीच्या दिवशी साडेतीन ते चार हजार लोकांना पूर्ण आहार असं महाभोजनाचा कार्यक्रम करत असतो. तसेच या मंडळातर्फे आजपर्यंत कोणाकडूनही आम्ही कसलेही देणगी मोठ्या स्वरूपात घेतलेली नाही. आपले यथाशक्तीनं आपलं योगदान देत असतात आणि त्यामुळे हे मंडळ गेली पंधरा वर्ष अनंत निरंतर चालू आहे आणि या मंडळामध्ये जे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व सुशिक्षित धडपडी आहेत आणि सर्वच कार्यकर्ते हे पुढे जाण्यासाठी सजावलेत. आता या मंडळाचा पुढचा ध्येय सभा मंडप बांधणे आणि यापुढं एक मुलांसाठी व्यायामशाळा आणि एक M P S C U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लायब्ररीची सोय आम्ही करण्याचा संकल्प केलेला आहे आणि हा एक वर्षामध्ये तो संकल्प पूर्ण जाईल. आमच्या अभिमान श्रीनगर मंडळाला सर्वजण सहकार्य करतात, त्या सर्वांचा मी आभार मानतो आणि इथे आलेल्या सर्व तमाम सोलापूरवासियांना विनंती करतो की त्यांनी रिद्धिसिद्धीचं दर्शन घ्यावं आणि आपल्या मनातील मनोकामना पूर्ण कराव्यात आणि आज आम्ही योजलेल्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावे.
या सर्व विधिवत पूजेनंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष सतीश सागर, उत्सव अध्यक्ष अक्षय लोंढे, सूरज मोरे, गणेश देशमुख, प्राध्यापक शंकर वडणे, संभाजी चव्हाण, ॲडव्होकेट महादेव गोटे, ॲडव्होकेट पराग काळे, माने पांढरे परिवार, चौगुले परिवार, प्राध्यापक संतोष भिसे, प्रवीण पांचाळ, श्रीबोरा यादव, केशरिया चौरासिया, सुनील घाडगे, रजनी गोटे, सौ देशमुख, सौ लोंढे आदींसह भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.